सोलापुरातील लेखक विठ्ठल चोबे यांच्या काव्यसंग्रहाचं, कथासंग्रहाचं आणि आत्मचरित्राच्या द्वितीय आवृत्तीचं रविवारी प्रकाशन होणार आहे.
सोलापुरातील लेखक विठ्ठल चोबे यांच्या मोगरा फुलला या काव्यसंग्रहाचं, फुलोरा या कथासंग्रहाचं आणि वादळ वाऱ्यांची वाट या आत्मचरित्राच्या द्वितीय आवृत्तीचं प्रकाशन येत्या पंचवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. ज्येष्ठ कवी माधव पवार यांच्या हस्ते या पुस्तकांचं प्रकाशन होणार असून प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ कवी शिवाजी शिंदे, वंदना कुलकर्णी यांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र भोसले हे असतील. पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता भैरू वस्ती येथील उदय विकास शाळेजवळील शंकर भवन इथं हा प्रकाशन सोहळा होणार आहे. याबाबत पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली.
विठ्ठल चोबे लिखित मोगरा फुलला हा काव्यसंग्रह, फुलोरा हा कथासंग्रह आणि वादळवाऱ्याची वाट या आत्मचरित्राची दुसरी आवृत्ती या तिन्ही पुस्तकांचा प्रकाशन सोहळा येत्या रविवारी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता शंकर भवन, उदय विकास शाळेजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. ज्येष्ठ कवी माधव पवार यांच्या शुभ हस्ते प्रकाशन होणार आहे आणि प्रमुख अतिथी म्हणून कवी डॉक्टर शिवाजी शिंदे, सहाय्यक कुलसचिव तथा मराठी भाषा दक्षता अधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ व सौ वंदना कुलकर्णी, ज्येष्ठ कवयित्री हे उपस्थित राहणार आहेत.
या पत्रकार परिषदेला राजेंद्र भोसले, अशोक कोंढारे यांची उपस्थिती होती.